Sri Swami Samarth. शुभ सकाळ सर्वांना. देवपूजा झालेली आहे आणि बाहेर तुळशीची पण पूजा झालेली आहे. पूजा झाली की लगेचच तुळशीसमोर एक स्वास्तिक काढीत असते आणि उंबरा पूजन केलेलं आहे, कारण आज आहे अमावस्या आणि अमावस्या पौर्णिमेला शुक्रवारी मंगळवारी हे उंबरा पूजन असतोच असतो. आणि दिवा लावलेला आहे, छान पूजा पण केलेली आहे, अगरबत्ती लावलेली आहे. आणि आमची जिम्मी इथं दरवाजातच बसलेली असते. जिथं बसलेली आहे ना तिथं मी रांगोळी काढते, स्वास्तिक काढते, पण ती नाही का तिथं बसती म्हणून आम्ही रांगोळी काढत नाही. कारण आपण दरवाजात रांगोळी काढली की थोड्याच वेळाने येते, तिचे झुपकेदार शेपूट आहे, सगळी रांगोळी मोडून टाकते. अंगणात रांगोळी काढली, शेरा आणि ती जी आहेत ना रांगोळीच ठेवत नाही, सगळी रांगोळी मोडून टाकते. देवपूजा पण झालेली आहे आणि देवासमोर पण रांगोळी वगैरे आरती झालेली आहे. आताच पोथी वाचून घेतली, अध्याय वाचलेले आहेत आणि रांगोळी पण काढलेली आहे, आरती पण केलेली आहे. तर मी दररोज स्वामी समर्थ महाराजांची सुद्धा रांग म्हणजे आरती म्हणत असते घरामध्ये. खूप चांगलं असतं स्वामी समर्थ महाराजांची सुद्धा आरती म्हणायला पाहिजे. आपण जशी आपल्या घरात देवाची आरती म्हणतो ना, तसंच एक स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेच्या पुस्तकमध्ये आरती असते, ती म्हणायला पाहिजे. तर आता हे दुसऱ्या दिवशीचं आहे, थोडासा आजचा आणि दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ केलेला आहे दोन दिवसाचा. तर हे लक्ष्मीपूजनाचं सकाळपासूनचं काहीच रुटीन शेअर केलेलं नाही. सगळी घराची आवरावर आणि कामाची दगदग चालूच असते, त्यामुळं काही वेळच भेटत नाही. आता चाललेली आहे आमची आरती, लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर लक्ष्मीपूजन केलेलं आहे, फक्त आता आरती करीत होते. तर अशा पद्धतीने आम्ही पूजा मांडतो बघा. तर आमची जिम्मी प्रत्येक सणावाराला प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमच्या सोबतच असते. त्यांनी आरती धरलेली आहे आणि मी आरती म्हणत आहे. आता आमची आरती झाल्याच्या नंतर आम्हाला जायचं आहे दुकानात आणि दुकानात पण लक्ष्मीपूजन करायचं आहे. आपल्या दुकानाला एक वर्ष झालेलं आहे ओपनिंग करून. गेल्या वर्षी ओपनिंग केलेली आहे आणि या वर्षाला एक वर्ष झालेलं आहे. धन्वंतरीच्या दिवशीच आपण त्या दिवशी ओपनिंग केलेली होती. आता कंप्लीट एक वर्ष झालेलं आहे आणि आज आमच्या जिम्मीचा बर्थडे आहे. पाहू शकता लक्ष्मीपूजनाची पूजा अशी मांडलेली आहे. तुम्ही कशी मांडतात? प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी मांडतात, पण जशी श्रद्धा आहे तशा पद्धतीनं आपण लक्ष्मीपूजन करतो. कोणतीही पूजा मांडा, कशीही मांडा, फक्त श्रद्धा ठेवली पाहिजे देवावर. जशी आपल्या परंपरेनुसार आपल्या घरामध्ये जशी मांडल्या जाते तशा पद्धतीने मांडतात, पण फक्त श्रद्धा पाहिजे, शंभर टक्के विश्वास पाहिजे. चला तर मग जिम्मी बघा इथं बसलेली आहे आणि फटाक्याचे ढमढम आवाज येत आहेत. इथं बसून हळूच कना ऐकते फटाक्याचे आवाज. तर आज आमच्या जिम्मीचा बर्थडे आहे आणि आज आमच्या जिम्मीला दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत, कारण आम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जिम्मीला आणलेलं होतं. छोटंसं बाळ होतं, तीस दिवसाचं.
फटाक वाजव मग, भिवू नको हा, भिवू नको, आल्यावर बर्थडे करू आपण बस. चला चला.
ए जिम्मी बाहेर आली, गाडीवर बसायली ती. ते बघ ती. ए जिम्मी घरात आहे पिलू. ते बघ ती गाडीवर बसायली. बाय बघ, जाय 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 घरात जाय जाय. चल मग माय मला येऊ दे, मा तोंड बघा ना कसे. मला येऊ दे, मला येऊ दे, मला येऊ दे. चल पोपट्या माग लागलाय ग माझा. हो ना.
आमची जिम्मीनं आणली तेव्हा एक महिन्याची होती, म्हणजे तीस दिवसाची होती, छोटीशी होती. डोळे उघडले तेव्हाच आणलेले होतं आणि खूप छान वाटत होतं. जेव्हापासून घरात आमच्या जिम्मी आली तेव्हापासून आमचं घर गोकुळ झाल्यासारखं झालेलं आहे. जसं काही लहान मूल असतं ना घरामध्ये, लहान लेकरू आल्याच्या नंतर कसं आनंदी वातावरण होतं तसंच वातावरण झालेलं आहे. तर बघा मी निघाले की लगेचच मागं लागले आणि मला पण गाडीवर बसू द्या म्हणली. अशी करते जिम्मी मला घराच्या बाहेर अजिबात जाऊ देत नाही. नवीन साडी नेसली की लगेचच टकटक बघते आणि मागं मागं फिरते आणि तिला यायचंच असते माझ्यासोबत. तर गाडीवर बसू द्या म्हणून जिद्द करत होती. तर मी दुकानात आलेली आहे, पाहू शकता हे आमचं दुकान आहे आणि दुकानात लक्ष्मीपूजन केलेलं आहे आणि इथं पण जोरजोरात फटाके वाजवत होते. अक्षरशः मी तर दुकानच्या काउंटरखाली जाऊन लपून बसले होते फटाक्यामुळं. हे लड लावलेलं आहे, असं अंगावर उडून येत होते विस्तू त्याचा. पण मला फटाक्याची खूप भीती वाटते आणि मी कधीच फटाके वाजवत नाही. फक्त मी सुरसुऱ्या आणि फुलझडी वाजवते. थोडंफार मी पण वाजवलेलं आहे, म्हणजे फुलझाड जे असतं ना काय म्हणतात ते, ते वाजवलेलं आहे. बघा भीतीनं पळत आले आणि कॅमेरा सगळा लकलक हालत होता. अक्षरशः येऊन काउंटरच्या खाली जाऊन बसलेली होते, कारण खूप मोठा फटाका लावलेला होता. कारण खूप मला भीती वाटते. तुम्ही पण फटाके वाजवता का नाही नक्की कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडतात वाजवायला, पण भीतीच वाटते. बघू शकता फुलझाड लावलं तर इतकी पळत आहे आणि बॉम्ब तर लावायचं काय लावूच शकत नाही, कधीच नाही, अजिबात, म्हणजे आयुष्यात कधी लावलेला नाही आणि इथून पुढे लावणारसुद्धा नाही. बघा माझं माझं फटाके हे असतात, मी लहान लेकरासारख्या सुरसुऱ्या वाजवते, दुसरं काहीच नाही. माझं मलाच कधी कधी हसू येतं, कारण मी लहान लेकरासारख्या सुरसुऱ्या वाजवते बघा ना. तर कसा वाटला छोटासा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो पण करा फेसबुक पेजला. आणि छान छान श्री स्वामी समर्थ असे कमेंट करा, आवडल्यास नक्की शेअर करा. बघा आमची जिम्मी बड्डेला किती छान बसली, जसं काय शान बाळ बसलेलं आहे. ओवाळू पण द्यायली, औक्षण करू द्यायली, कुंकू पण लावू द्यायली. तिला वाटायला खायला काय तर द्यायली म्हणून तोंड अशी करायली. ओवाळायला बघा किती छान बसलेली आहे आणि फोटोचे पोस्टसुद्धा मस्त देत आहे. जिम्मी इकडं बघ म्हणलं ना इकडं बघती, बघा कशी पोज देत आहे. माझ्यासोबत खूप छान म्हणजे कनेक्ट आहे ती. ती स्वतः नाही का मला ना आई समजते, मम्मी समजते. त्यामुळं मम्मीला बोले म्हणलं की मम्मीकडे येते, पप्पाकडे म्हणलं की पप्पाकडे जाते. असं आम्ही तिला कुत्रं म्हणून घरामध्ये वावरत नाही, कारण तिला कुत्र्याची जी भाषा असते ना ती नाही समजत, आपण जे बोलतो ना ती भाषा सगळी समजते तिला. कसं वाटलं तुम्हाला छोटासा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाऊबीजेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.